शेतकरी विमा योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटमध्ये अजून नसेल आले तर लवकरात लवकर येणार आहेत. तर काय प्रोसेस आहे पूर्ण या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. या व्हिडिओला लास्टपर्यंत बघत राहा. चला या व्हिडिओला स्टार्ट करूया.
शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासमोर पीक विमाविषयी येत आहे. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी काय असणार आहे? शेतकऱ्यांना पी एम विमा योजनेअंतर्गत नोंदणी करण्यासाठी अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे संरक्षण करून आर्थिक नुकसान टाळण्यासाठी तातडीचे अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर या दरम्यान शेतकऱ्यांना काय करायचे आहे, कृपया हे सर्व फॉलो करावे आणि कृपया पूर्ण पाहावे, ही व्हिडिओ पूर्ण पाहावे. तर सुरू करूया. पिकाचा विमा काढण्यासाठी पंधरा जानेवारीपर्यंत मुदत आहे. आता बघू शकता, अजून तुम्ही पण काढला नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तर बघू, शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानीची भरपाई करण्यासाठी केंद्र सरकारने पी एम Pik Vima yojana राबवत आहे. या योजनेअंतर्गत देशातील शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा विमा काढण्यासाठी पंधरा जानेवारीपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांकडे नो नो नोंदणीसाठी फक्त दोन दिवस शिल्लक आहेत. शेतकऱ्यांना मदतीसाठी योजनेसाठी पोर्टल लिंक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, तर कृपया त्याच्यावरती पण संपर्क करू शकता तुम्ही. तातडीचे अर्ज करण्यासाठी केंद्र सरकारने पी एम विमा योजनेअंतर्गत पीक विमा नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी नोंदणी करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख निश्चित केली होती. पण आता परंतु शेतकऱ्यांच्या तक्रारीमुळे मोठ्या संख्येने शेतकरी आत्तापर्यंत पण पीक विमा भरू शकलेला नाही आणि त्यांना भेटलेला नाही. त्यांनी आता पण अर्ज करू शकता. तर कशा प्रकारे करू शकता? पिकाचे संरक्षण करून आर्थिक नुकसान टाळण्यासाठी ताट तातडीने अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर बघू शकता, हंगामात अर्धिक अर्ज पक्षित ज पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत कमी प्र प्रीमियम भरून शेतकरी स्वच्छतेने स्व त्यांच्या पिकाचा विमा काढू शकतात. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही आणि नुकसान भरपाईसाठी विम्याची रक्कम मिळेल. सरकारी आकडेवारीनुसार या योजनेचा लाभ घेण्यासाठी खरीप हंगामात नऊ कोटीहून अधिक अर्ज झाले आहेत. तर बघू शकता, एवढे अर्ज झालेले आहेत. तर कृपया तुम्ही पण हे शेतकऱ्यांना सांगण्यात आले आहे की हे पी एम पीक विमा योजनेसंबंधित अधिक माहितीसाठी किसान कृषी संघर्ष के आर पी एच या भेट देऊ शकता. शेतकरी हेल्पलाईन क्रमांक हा नंबर आहे, बघू शकता, ह्याच्यावरती कॉल करायचा आहे. तर या व्हॉट्सअप नंबर आहे हा. तर ह्याच्यावरती शेतकरी त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. पीक विमा अर्ज डाउनलोड करून ते शेतकरी सर्व माहिती मिळू शकतात. या प्रकारचे सर्व अर्थ तुम्हाला समजणार आहे. तर पीक विमाचे योजनेचे पैसे हे जे पंधरा हजार रुपये आहे ते तुम्हाला कशा प्र प्रमाणे प्राप्त भेटणार आहे ते तुम्हाला सर्व काही नोंदणीकृत बँकेमध्ये सांगायचे आहेत. शेतकरी विमा योजनेचे पैसे जे आहेत ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये नसेल आले तर तुम्ही फॉर्म नसेल भरला तर पुन्हा भरून घेऊ आणि घेऊन घ्या. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, शेतकऱ्यांना आवाहन करण्यात असं आलेलं आहे, धारकांना बँकेच्या शाखेत जाऊन त्यांच्या नोंदणी करावी आणि पंतप्रधान पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा. इच्छुक शेतकरी अधिकृत वेबसाईटवर त्यांची नोंदणी करू शकतात. म्हणजे ऑनलाईन त्यांचा फॉर्म ते ऑनलाईन फोनवरती पण भरू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तुमच्यासमोर ती लिंक आहे, तर बघू शकता हॅप P M F Y B D G O V dot in या वेबसाईटला भेट द्या आणि गुगलवरती सर्च केलं तरी त्यावरती फॉर्म तुम्ही भरू शकता. तर तुमच्या घरातली कोणी व्यक्ती हे भरू शकते. तर चला ह्या व्हिडिओला तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला पंधरा हजार जे पीक विमाचे आहेत ते डबल होऊन भेटणार आहे. तर त्याच्या प्रकारे तुम्हाला सर्व काही माध्यम प्राप्त होणार आहे. या व्हिडिओला लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तर बघू शकता, शेतकरी स्वच्छतेने त्यांच्या पिकाचा विमा शकतात. सर्व काही नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही आणि नुकसान भरपाईसाठी म्हणजे बघू शकता जे काही नुकसान होईल तुमचं ते तुम्हाला परतफेड होणार आहे. तर तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते पैसे जमा होणार आहेत आणि तुम्ही परत पीक विमा करू शकता. आणि जसा तुमचा म्हणजे पिकाचं नुकसान होईल तसं तुम्ही पैसे पण काढू शकता, दरवेळी पैसे काढू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. ह्या व्हिडिओला लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल तर लाईक करा, चॅनलला न नवीन असाल सबस्क्राईब करा. Thank you so much. काही कमेंट.